मराठी अभिनेता सचिन चांदवडे एक नाव जे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात आणि मराठी मनोरंजन विश्वात चर्चेचा विषय ठरत आहे. फक्त पंचवीस वर्षांचा हा तरुण कलाकार, ज्याने आपल्या अभिनयाच्या माध्यमातून अल्पावधीतच ओळख निर्माण केली, आता आपल्या चाहत्यांना कायमचा निरोप देऊन गेला आहे. जळगाव जिल्ह्यातील उंदीरखेडे येथे ऑक्टोबर तेवीस रोजी घडलेली ही दुर्दैवी घटना सर्वांना हादरवून गेली आहे. उपचारादरम्यान धुळे येथे त्याचा मृत्यू झाला आणि या घटनेने संपूर्ण मराठी कलाविश्व शोकमग्न झाले आहे. सचिन चांदवडे हा फक्त एक कलाकार नव्हता, तो एक स्वप्नाळू युवक होता, ज्याच्या डोळ्यांत मोठी स्वप्न होती. पुण्यात सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत असतानाही त्याने आपल्या अभिनयाची आवड कधीही सोडली नाही. काम आणि कला या दोन्हींचा सुंदर संगम त्याच्या आयुष्यात दिसून येत होता. ‘जामतारा दोन’ या चर्चित वेब सिरीजमध्ये त्याने साकारलेली सहाय्यक भूमिका प्रेक्षकांच्या लक्षात राहिली. जरी ती भूमिका लहान होती, तरी त्याच्या अभिनयाने ती स्मरणात राहण्यासारखी ठरली. त्याची शैली साधी परंतु प्रभावी होती, नेहमीच वास्तवतेचा स्पर्श असलेली. त्याच्या आगामी चित्रपट ‘असुरवन’ मध्ये तो सोमा ही भूमिका साकारत होता. या भूमिकेची झलक त्याने आपल्या इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी शेअर केली होती. त्या पोस्टमध्ये त्याच्या डोळ्यांत दिसणारा आत्मविश्वास आणि उत्साह पाहून कुणालाही वाटले नसते की असा शेवट होईल. सचिनच्या मृत्यूने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. इतक्या लहान वयात इतक्या प्रतिभावान कलाकाराने असे पाऊल का उचलले, हा प्रश्न केवळ चाहत्यांनाच नव्हे तर त्याच्या सहकाऱ्यांनाही अस्वस्थ करून गेला आहे. त्याचे बालपण जळगाव जिल्ह्यातच गेले. लहानपणापासूनच त्याला अभिनयाची गोडी लागली होती. शाळेतल्या नाटकांपासून सुरुवात करत त्याने कॉलेजच्या स्पर्धांपर्यंत पोहोच घेतली. त्याचे प्रत्येक सादरीकरण त्याच्या अभिनयप्रेमाची साक्ष देत असे. महाराष्ट्रातील अनेक युवा कलाकारांसारखाच तोही मुंबई आणि पुण्याच्या रंगभूमीवर स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी झटत होता. संघर्ष, मेहनत आणि आत्मविश्वास हे त्याच्या व्यक्तिमत्वाचे प्रमुख गुण होते. त्याच्या मित्रपरिवारानुसार सचिन नेहमी आनंदी राहणारा, सर्वांना मदत करणारा होता. पण आतून तो काहीतरी झगडत होता हे कुणालाही जाणवले नाही. आयुष्याच्या या वळणावर त्याने घेतलेला निर्णय सर्वांसाठी दुर्दैवी आहे. सोशल मीडियावर त्याच्या शेवटच्या पोस्टखाली आता हजारो प्रतिक्रिया येत आहेत. तू खूप लवकर गेलास देवा, हे का झालं, अशा असंख्य प्रतिक्रियांनी त्याचा अकाली जाणं किती वेदनादायक आहे हे स्पष्ट होतं. त्याचे सहकलाकार, दिग्दर्शक आणि चाहत्यांनी श्रद्धांजली वाहताना सांगितले की सचिन हा केवळ अभिनेता नव्हता, तर एक चांगला माणूसही होता. काम करताना तो प्रत्येकाला आदर देत असे आणि प्रत्येक संधीला तो कृतज्ञतेने स्वीकारत असे. ‘असुरवन’ चित्रपटाच्या टीमने म्हटले आहे की हा चित्रपट आता सचिनला समर्पित केला जाईल. त्याने या भूमिकेसाठी खूप मेहनत घेतली होती आणि त्याच्या प्रत्येक दृश्यात त्याची उत्कटता दिसते. त्याच्या निधनानंतर संपूर्ण मराठी इंडस्ट्रीत एक शून्य निर्माण झाले आहे. नवोदित कलाकारांसाठी तो प्रेरणास्थान होता की कसे स्वतःच्या आवडीला चिकटून राहावे, कसे संघर्ष करावा आणि कसे स्वतःला सिद्ध करावे.
त्याच्या गावात वातावरण अतिशय शोकाकुल आहे. कुटुंबीय, नातेवाईक आणि गावकरी अजूनही विश्वास ठेवू शकत नाहीत की त्यांचा सचिन आता नाही. प्रत्येकाच्या ओठांवर एकच वाक्य, अजून खूप काही करायचं होतं त्याला. सचिनने आपला प्रवास छोट्या पडद्यावरून सुरू केला होता, पण त्याचे ध्येय मोठ्या पडद्यावर झळकण्याचे होते. त्याचे नाव पुढील पिढीतील आशादायी कलाकारांमध्ये घेतले जाईल, यात शंका नाही. त्याचे सहाध्यायी सांगतात की तो नेहमीच सकारात्मक होता, सर्वांना प्रेरित करत असे. आपण मेहनत केली की यश नक्की मिळतं, हे त्याचं नेहमीचं ब्रीदवाक्य होतं. त्याच्या जीवनाचा हा शेवट केवळ एक दुःखद प्रसंग नाही, तर समाजासाठी एक संदेशही आहे. मानसिक आरोग्याबद्दल बोलण्याची, एकमेकांना ऐकून घेण्याची गरज आता अधिक वाढली आहे. सचिनचा चेहरा, त्याचा हसरा स्वभाव आणि त्याची कला हे सर्व कायम लक्षात राहतील. त्याच्या मित्रांनी सांगितले की तो नेहमी म्हणायचा, लोक मला ओळखतील माझ्या कामामुळे. आज त्याचं ते वाक्य खरं ठरलं आहे. पण हे ओळखणे इतक्या दुःखद पद्धतीने घडेल हे कुणालाच अपेक्षित नव्हते. आयुष्याच्या या टप्प्यावर तो ज्या उंचीवर पोहोचू शकला असता तिथपर्यंत त्याला पाहायचं होतं, पण नियतीने त्याला लवकर नेलं. त्याच्या जाण्याने एक गोष्ट स्पष्ट झाली की प्रसिद्धी आणि यश मिळूनही मनाच्या आत दडलेले दुःख कधी कधी शांतपणे झगडत असते. समाजाने आणि उद्योगाने अशा संघर्षांकडे अधिक संवेदनशीलतेने पाहण्याची गरज आहे. सचिन चांदवडे हा नाव आता केवळ एक आठवण नाही, तर एक प्रेरणा आहे की आपली स्वप्न कितीही मोठी असली तरी मनाचं आरोग्य सर्वात महत्त्वाचं असतं. त्याची कहाणी आज अनेक तरुणांना विचार करायला भाग पाडते. संघर्ष करताना स्वतःची काळजी घेणं, मदत मागणं आणि आपलं दुःख व्यक्त करणं हे किती आवश्यक आहे, हे त्याच्या जीवनातून स्पष्ट होतं. सचिनच्या आयुष्यातील प्रत्येक टप्पा हा संघर्षाने भरलेला होता, पण त्याने कधी हार मानली नाही. तो नेहमी हसत राहिला, लोकांना आनंद देत राहिला. आज त्याचं हास्य, त्याचे संवाद आणि त्याची कला हे सर्व मराठी प्रेक्षकांच्या मनात कायम कोरलेले राहतील. त्याच्या निधनानंतर ‘जामतारा दोन मधील त्याच्या सहकलाकारांनी त्याला आदरांजली वाहताना सांगितले, तू आमच्यात नेहमीच असशील, प्रत्येक फ्रेममध्ये, प्रत्येक संवादात. सचिनने छोट्या पडद्यावर आपली ओळख निर्माण केली असली तरी त्याचे स्वप्न आकाशाइतके मोठे होते. त्याला चित्रपटसृष्टीत मोठे काम करायचे होते. त्याच्या जीवनप्रवासाकडे पाहिल्यास कळते की त्याने आपल्या प्रत्येक संधीला सोनं केलं. छोट्या भूमिकांतूनही त्याने स्वतःला सिद्ध केलं. असुरवनच्या शूटिंगदरम्यान त्याने जे समर्पण दाखवलं ते प्रत्येक कलाकारासाठी आदर्श आहे. दिग्दर्शकांनी सांगितलं की तो सेटवर सर्वात आधी पोहोचायचा आणि सर्वात शेवटी जायचा. त्याच्या निधनानंतर त्याचे सहकारी म्हणाले, सचिन हा फक्त अभिनेता नव्हता, तो एक चांगला माणूस होता. त्याच्या जीवनाने दाखवून दिलं की प्रतिभा आणि मेहनत असली तरी मानसिक संघर्ष किती गंभीर असू शकतो. त्यामुळेच त्याची कहाणी आता एक सामाजिक संदेश बनली आहे. सचिन चांदवडेचा प्रवास आता थांबला असला तरी त्याचा ठसा कायम राहणार आहे. तो मराठी प्रेक्षकांच्या मनात, त्याच्या कामात आणि आठवणीत कायम जिवंत राहील.
त्याचं नाव घेताना प्रत्येकाच्या मनात आदर आणि वेदना एकत्र उमटतात, कारण तो फक्त गेला नाही, तर एक अपूर्ण स्वप्न घेऊन गेला. त्याच्या आठवणींतून आपण सर्वांनी एक धडा घ्यायला हवा की प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यामागे काही न सांगितलेली कहाणी असते. आज त्याच्या स्मरणार्थ अनेक कलाकार, चाहते आणि संस्थांनी श्रद्धांजली कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. प्रत्येक ठिकाणी एकच भावना, तू कायम आमच्या मनात जिवंत राहशील, सचिन. त्याचा प्रवास जरी छोटा होता, तरी त्याचा प्रभाव अमर आहे. त्याने दाखवून दिलं की कला अमर असते, पण कलाकार माणूस असतो, त्याच्या भावना, त्याचे संघर्ष खरे असतात. मराठी सिनेमा आणि टीव्ही इंडस्ट्रीने आज एक उदयोन्मुख कलाकार गमावला आहे, पण त्याचा आत्मा, त्याची आवड आणि त्याची कला हे सर्व येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देतील. सचिन चांदवडे, एक नाव, एक आठवण, एक प्रेरणा.